शिराळा नगरपंचायत निवडणुकीमध्ये यंदा चुलते पुतणे, जावा जावा आणि सासू सुनांमध्ये लढत पाहायला मिळणार आहे. शिराळा नगरपंचायत निवडणुकीत प्रभाग 2मध्ये राष्ट्रवादीकडून विश्वप्रताप सिंग नाईक व भाजपकडून अभिजित नाईक या चुलत्या पुतण्यांमध्ये लढाई होणार आहे. प्रभाग 8मध्ये काँग्रेसच्या अर्चना कदम व भाजपच्या नंदाताई कदम या सख्या जावा जावांमध्ये लढत होणार आहे. तर प्रभाग 5मध्ये भाजपच्या कुसुम निकम तर काँग्रेसच्या मनस्वी निकम या राष्ट्रवादीच्या सुनीता निकम या चुलत सासू सुनांमध्ये तिरंगी लढत होणार आहे. या लढतीकडं शिराळकरांचं लक्ष लागलं आहे. शिराळ्याचं राजकारण हे नेहमीच वेगळ्या वळणावरती असतं. इथं कोणत्या क्षणी काय घडेल याची कुणालाच खात्री देऊ शकत नाही. विधानसभेच्या निवडणुकीनंतर दोन भाऊंनी यापुढील सर्व निवडणुका आम्ही आघाडीच्या माध्यमातून लढू असं जाहीर केलं होतं. त्यानुसार बाजार समिती, जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुका एकत्रित लढून शिवाजीराव नाईक यांना सत्तेपासून दूर ठेवलं. यावेळी नगरपंचायत निवडणुकीतही आघाडी चालेल असं सर्वांना वाटत होतं. मात्र स्थानिक कार्यकर्त्यांच्यात एकमत न झाल्यानं आघाडीला ब्रेक मिळाला आहे. आता दोन भाऊ पुन्हा वेगळे झालेत. शिराळा नगरपंचायतीच्या निवडणुकीकडं शिराळ्यासह जिल्ह्याचं लक्ष लागून राहिलं आहे. निवडणूक लक्षवेधी व अटीतटीची होणार आहे.